नमस्कार मैत्रिणींनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिरची भजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. अगदी कुरकुरीत खमंग अशी मिरची भजी आपली बनवून तयार होतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी मोठ्या साईजची मिरची घेतलेली आहे. ही मिरची मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर या मिरच्या आपल्याला अशा पद्धतीने मधोमध चिरून घ्यायच्या आहे. मधोमध आपल्याला याला अशा प्रकारे चीर पाडून घ्यायची आहे. सर्व मिरच्या आपल्याला अशा प्रकारे मधोमध चिरून घ्यायच्या आहे. चिरून झाल्यानंतर आपल्याला यांच्या मधोमध अशा पद्धतीने मीठ लावून घ्यायचे आहे. मीठ लावल्यामुळे या मिरच्या खायला टेस्टी लागतात. या मिरच्या तिखट नसतात, फिक्या असतात. अशा पद्धतीने सर्व मिरच्यांना इथं मी मीठ लावून घेतलेले आहे. आता आपल्याला भज्यांसाठीचे बॅटर तयार करून घ्यायचे आहे. इथं मी तीन मोठे चमचे बेसन पीठ घेणार आहे. इथे मी घरचेच बेसन पीठ वापरलेले आहे. त्यानंतर हळद टाकून घ्यायची आहे. तसेच ओवा पावडर इथं मी टाकून घेणार आहे. अर्धा चमचा जिरेपूड टाकून घेणार आहे. ओव्या आणि जिऱ्यामुळे आपले भजी ही खाण्यासाठी टेस्टी लागतात. तसेच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आपण टाकून घेतलेली आहे. आता थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला हे मिश्रण चांगल्या प्रकारे भिजवून घ्यायचे आहे. भज्यांसाठीचे हे मिश्रण आपल्याला जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टसरही नाही अशा पद्धतीचे भिजवून घ्यायचे आहे. आपल्याला हे मिश्रण चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचे आहे. आपण बघू शकता पाच मिनिटं आपल्याला हे मिश्रण चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचे आहे. मिश्रण चांगल्या प्रकारे फेटून झाल्यानंतर आपल्याला मिरच्या तळण्यासाठी घ्यायच्या आहे. कढईमध्ये तेल चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचे आहे. नंतर अशा प्रकारे आपल्याला हे बेसनाच्या मिश्रणामध्ये बुडवून आपल्याला ह्या मिरच्या तळून घ्यायच्या आहे. बेसन पीठ हे मिरचीच्या मधोमध जाईल अशा पद्धतीने आपल्याला ह्या मिरच्या बेसन पिठामध्ये बुडवून घ्यायच्या आहे आणि सर्व मिरच्या ह्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. अगदी छान प्रकारे कुरकुरीत खमंग अशा मिरच्या आपल्या बनवून तयार होतात. आणि आता पावसाळ्याचे दिवस आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला भजी खायची आठवण येते. एकदा नक्की ही रेसिपी आपण घरी ट्राय करून बघा.
आपण बघू शकता छान प्रकारे आपल्या मिर-, मिरची भजीला कलर देखील छान आलेला आहे. छान प्रकारे आपल्या मिरच्या ह्या तळल्या गेलेल्या आहे. आपण एकदा घरी नक्की रेसिपी बनवून बघा. आवडल्यास माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. आपण बघू शकता छान प्रकारे आपली मिरची भजी बनवून तयार झालेली आहे. आपण ह्या मिरची भजी टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकतो. धन्यवाद.